बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे मोठ्या उत्साहात साजरी. ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिऱ्हाडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम साजरा. नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी सर्व एकत्र आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई शिरीषकुमार नाईक, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिऱ्हाडे, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित आदींसह राजकीय, सामाजिक, प्रशासनिक, शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, भीम अनुयायी, बौद्ध समाज बांधव यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना म्हणून करण्यात आली. यानंतर संध्याकाळी 6 वाजता भव्य शोभायात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून काढून शोभायात्रा लाईट बाजार, परदेशी सायकल मार्ट मार्ग, शिवाजी रोड फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सांगता करण्यात आली. त्यानंतर स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन उत्सव समितीतर्फे करण्यात आले होते.
दलितांचे, आदिवासींचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, महिलांचे कैवारी, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. त्यानिमित्त केवळ महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर ही महामानवाची जयंती संपूर्ण जगामध्ये युनोमध्ये आज रोजी संपन्न होत आहे. देशाच्या जडणघडणीमध्ये महामानवांनी दिलेल्या योगदानाबद्दल संपूर्ण देश बाबासाहेबांना आज विनम्र अभिवादन करीत आहे, मानवंदना समर्पित करीत आहे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा नवापूरवासीय सर्व उत्सव समिती संयुक्त विद्यमाने आपण सर्व सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व आदरणीय सन्माननीय मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, प्राध्यापक, प्राध्यापिका, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि माझे पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम आपण बुद्धवंदनेने कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वांनो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.